खराब आहे तो ग्लास कुठे चांगलं
वेळ असताना तिथं
हाय नाही हो. हाय, हे झोपेतून उठलेले आहे पाखरू. दर चाय दे.
अयो.
शिरक शिरक शिरक. हे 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 हे. चुलीवरचा चपात्या. अनु, ए बब्या, काय करतो? हे हे. चाय घे की.
हे काय?
हम्म, दे. मला दिसलाच नाही का नाही?
डोळे पाहिजे डोळे.
तुला आहे का? तुला चाय बी देणार नाही. तू मागाशी चहा प्यायला नाही माझ्या हाताने, तुला दाखवतो. तुमची मजा आहे सासू सुनीची.
काय?
बसलं चांगलं.
अरे म्हणलं आपल्याला आता या अनुच्या बड्याला कांदे लागल ना घरी,
हम्म, हम्म.
कांद्यावाला येतो तिथूनच एकदम घेऊन ठेवून देऊ आपण कांदे, है ना? आई म्हणते इकडं तीस रुपये किलो आहे.
पन्नास किलोचं पोतं भरू.
एवढं एवढं लागणार आई?
हम्म. मग किती लागेल? तर सगळी झोपेतून उठल्यात पहाटे.
तू तू पाच वाजता उठला का?
मी मग
मग तू ए
पहाटे पहाटे उठलो एवढं मी.
पन्नास किलो भेटलं तर बघ केवढ्याला भेटतंय ती.
पन्नास किलो होतो महाग जाईल.
हा किती?
महाग म्हणजे दोन तीन हजारला.
चारशे साडेचारशे पर्यंत भेटेल.
हा, साडेचारशेला भेटत. साडेचारशे किलो पन्नास किलोचं पोतं भेट म्हणते ती.
हो बघ की
शंभर रुपयाला दहा किलो आहे. पण पा पन्नास पाचशे.
मग एका एका घेतला तर हे होईल ना, मग तिकडे पण ठेवता येईल ना तुम्हाला.
तिकडं होईन, इकडं होईन, जेवण होईन, बरोबर का नाही?
याला पॅन्ट का नाही घातलेली? याला याला पॅन्ट घालायला येडे.
तुझ्या नको नागडीचं काढूस काय नंगा पुंगाच.
अंग पंगा राही है देश का सिपाही, बोले मेरे संग संग जय हिंद.
तर काय रे,
वागू मामाची बब्बी.
आपलं गाव दाखवतो, आपलं घर. चला चला, भाऊ उठला ना वाटतं अजून. हे आपली मागची झोपडी. वेळ कसा लावला मम्मी? हे नाही येत का गाता ह्याला?
काय माहिती वरती असलं तर कोणत्या नेडा बघ.
हा
चपाती किती भारी. ए बा पडशील.
दोन चपाती.
काय रे, हे परत खायला कमी झालं ना ग?
मी दोनच खातो मम्मी चपाती.
का
पहिले तर एकच खात होता, आता तरी दोन खायला खा- खायला लागलाय. पहिले तर चार चपात्या खात होता, चारून ते एक वर आलाय. नाटके करायला लागलाय तुली.
ते गोळ्या खाते का?
जगाचा काटा आला का नेऊन?
खातोय, दोन दिवस नाही खाल्ले.
काय रे,
गोवा
एक दिवस कुठे गेलता? एक दिवस ताईच्या इकडे गेलता, तिकडं जाऊन जेवून आला.
एक दिवस गोव्याला गेलतो,
दुसऱ्या दिवशी कुठं गेलता रे?
दुसऱ्या दिवशी लंडनला गेलतो. एक दिवशी एक दिवशी गोवा, एक दिवशी लंडन. एवढा मोठा डबा छोटा नाही का? छोटा टिफिन,
छोटा नाही आता, जाऊ दे, राहू दे.
छोटा टिफिन घे ना नेऊ.
छोटा टॉप टिफिन आहे आई.
छोटी टिफिन नाही ना आपल्याकडे?
भाजी चपाती तर आहे, दोन तळाचा डबा ब्यास झाला, एवढा मोठा काय आला?
दोन तळाचा डबा नाही, एकच डबा आहे ते चण्याचा.
तनिषचा तनिषला लागणार आहे स्कूलला जायला.
नेऊ काय कर माहिती का, एका डब्यात तुला भर, एका डब्यात मला भर.
नाही रे, मला नको, मी करेल तिकडं.
अरे तुला टाइम जाईन ना बनवाय, खाशील ना गेल्या गेल्या काहीतरी.
घे ना दोन चपात्या.
अरे एक चपाती एक्स्ट्रा भर, काय होणार आहे का तुला? कशी रे ही?
खाशील गेल्या गेल्या.
नाही गणू मला हे घेऊन देणार आहे.
काय त्याच्या भरोशावर नको थांबू.
काय सगळं गणूच करणार आहे.
हम्म, गणूच करणार मग.
चला माहित ना, सगळं गणू करणार, गणू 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 गणूचं दिमाग हे करून टाकले तू.
भाजी टाकायची.
ठेव भाजी इकडे इकडे.
काय भाजी केली?
बटाटा.
बटाटा खाऊन खाऊन तर
मग आता अर्जंट मध्ये काय बनवणार होते? काल कुठं आणलंय काय काय भाजीला?
दे दे. काय ग आणू?
काय आलं? तूच जाते तूच रडती.
द्या लवकर, चला.
ए राडा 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 राडा.
थांब. तुझ्यासारखी घाण पोरगी पैदा नाही झाली कोणा.
तेरे बिना. मम्मी आपलं तू कर चपात्या, तो ब्लॉक काढतो. अरे येऊन येते रे इकडून, इकडून चेहरा नाही दिसत, ऊन येते. पप्पाला जरा दे नारळ पाणी बिरळ पाणी.
तू का नाही आणलं शेतात?
अरे मा मी काय तिला हे पण नाही घेतलं असतं अनुला. किती घाई घाईत आलो उलट मी. नाही साडेसहाला आपण कुठं होतो ग?
कोथरूडमध्येच होतो आम्ही.
साडेसहाला कोथरूडमध्ये होता. ट्राफिक वगैरे किती लागते
थांब आलो.
संध्याकाळची ट्रॉफिकच असते.
तरी आम्ही आलो. हे न्या थोडी गेली की रडते बाबा तू.
गरम पाणी आणलं. आता तिला तुमची सवय तर काय,
ती झोप नाही झाली ना तिची.
झोप नाही आली ना ती चिडचिड करायला लागली.
तिकडे गेल्या झोपा ना आता.
झोपन ती एकदा उठल्या की फिरत बसती ती.
रडायचं नो. तू माझं गुडघल बादशाह आहे ना, रडू नको, चल.
हम्म रडक ते गुडगल बच्चे.
हात दाखव, चल हात धु.
एवढा मोठा चपात्या मला दोन पण जातील का नाही काय माहित.
पातळ आहे.
पातळ असू दे पण मोठे आहेत ना.
हे खा बाबा तेवढ्या.
नाही आपण आता तेवढ्याच करतोय बाबा चपात्या मोठ्या मोठ्या. हा ना का नाही?
पहिले बारीक करायची. ए
पहिले छोटं करायचं आता मोठं करायचं.
आता आहे.
नऊ साडेआठ झाले निघायचे का ना आपल्याला?
आता करा की आवर आवर नंतर.
झाल्या आवरावर निघायचं चप्पल घालून. आता ही कधी निघते काय माहिती. झालं बाबा हिचं एक झालं.
आई, कशाला तू आता
हिला ठेवल्यावर रडती.
नाही कागद घे.
कागद मी पुसलं ना.
तर तिथं कपडे बघ लाल कलरचे.
अनु
कुठं? किचन
पकड पकड, हात पकड हात पकड.
किचनवर आहे.
कोण आलाय?
बघ कोण
बोल गे. रडायला लागली ना आणि बाहेर गेली वाटतं.
नाही राहते कोणाकडे.
बाहेर जाऊन येतो. न्याय पण गेली असून. खुदा का तू मुझे कबूल. ए अनु, रडकी अनु, म्हणून आली का तू? हा, तुझी मम्मी आली बघ वादड्या घेऊन. गावाकडची गावाकडची बाई आली बघ. चला गावाकडच्या बाईची
सुसू केली तुझ्या पोरीनं.
नीट वाळत घाल, काम करायची. एक पपई झाडं नेऊ,
माहिती मला, माहिती मला.
तुला नाही माहिती.
काय वाजतंय
तिथे दोरी घासती. काय वाजते म्हणजे? काय इडी बिडी आहे का डोक्यात मन दे तू. बाबा त्याचा काय का बोलाय दोघांना आपल्या
म्हणलं? काय
झाले बाबा गोदाड्या वाळत टाकून. हुशार झाले की नेऊ नेऊला जमते की
स्पेशल अनुच्या गोधड्या आहेत.
नेऊला जमते की. हा, नेऊला सगळे कामं जमते. जायचं का ना काम तुला?
ए तो बंद कर रे व्हिडिओ काढणं.
जायचं काम हो.
पैसे तर मला देत नाही, स्वतःच घेतो तेवढा.
कसले पैसे?
तो त्याचा पण काढ एक. आमच्या गावाकडे अशी पोरं फिरतात म्हणून दाखव. तू नाही गेला रे बाबा कोकणात? नाही गेला? हे उठला का तू?
कोंबडा नाही ना इथं.
कुठे गेला होतास? कुठे चड्डी एवढं
नाही झोपलेलं सारखं ते.
तू झोपला का यार? एकटाच झोपला.
तिकडं आलतं जेवायला.
आणि मग घरी काय पाहिजे? एकटाच झोपला काय?
पाहिजे नाही बाकी आत्ता येतोय.
हम्म.
गेलता तो बाहेर. तिकडे बोल आम्ही पार्टी केली तिथे, तो आला तिकडे रात्री.
अनु, अनु रडती.
तो आला घरी पण.
अनु इकडे बघ.
अनु ठीक आहे.
ए अनुडई उठले ते. अनु लय शांत शांत झाले बाबा.
झाडू मारणारी बाई बघायची का? झाडू मारणारी बाई दाखवतो तुम्हाला. हा काही झाडू मारणारी बाई.
झाडू मारणार आहे का मी? माझं घर आहे.
मग झाडू मारते, मग झाडू मारणारेच मारणार ना. मग मी मारू का झाडू? तुमचं घर येतं, मारू का साहेबीन?
मारा ना, मारा.
मारू का झाडू? तुम्हाला मारू का? तुम्हाला मारू का?
आ
चल झाडू मार.
नाही काय
यादा साबी पासन.
कुठं?
यादा किती वाजले रे?
आठ वाजले, आठ आठ अठ्ठावीस झाले.
आपलं घर. पप्पा झोपले, पप्पा आजारी आहेत. चले मम्मी, निघतो आता आम्ही. हे कामवाली बाई माहितलं ना तुम्हाला, मग सांगितलं ना मी. कैमरामैन जल्दी फोकस करो, हमारा झाड़ू मारणारी बाई आ रही है. <laughs> मारू का ग तुला?
चला ना, जायचं नाही का?
चला ना मग, चला ना कडे.
चल मग.
चलो आतंकवादी चलो.
अनुला बोला ना.
अनुला यायचं ना म्हणून अनु रडायला लागली.
अनु
अनुला यायचं नाही, अनु रडायला लागली.
चल या या अनु.
काय बघते, गॉगल आहे का? हे काय माझ्याकडे आहे की दोन दोन पिशवे आहे.
नवीन आहे.
हो, ही रडायला लागली, तिला यायचं नाही, हिला इथंच राहू द्या.
दादा सांगतो.
दादासोबत खेळा, आम्ही जाऊन येतो हा का पुण्याला. आम्ही येतो चार तारखेला. हम्म तू इथंच थांब.
तुला बॅग न्यायची का नाही?
तुला ते माझीच बॅग तिथे पडलेली जशी ती.
ती डाब्याची बॅग आहे,
तुला देऊ का ती?
त्याचा डबा नाही ना बसत, ते छोटा डबा बस ना
नाही ना, छोटा बसतो ते.
हम्म नाही तू त्याला द्यायला असेल पाठीमागं अडकायला.
हा ना.
पाठीमागं अडकतो डबा मी.
मग छोटा डबा घे ना, नाही एक.
घेऊन आता उरसामधून.
हम्म सगळं घेऊ, सगळं घेऊ.
मग पिल्लू तिथं कोण मुतलं गादीवर? गादीवर कोण मुतलं? गादीवर कोण मुतलं? चला.
आणलं घेऊन चाललो आता आम्ही.
साडेआठ झाले.
ते सोक्स नेते ना,
हो चल ग लवकर,
हा.
ते नेते ना, मी बांधायला आहे ना त्याला रशा.
हा.
फाटले आहे
पाटले बाबा समोर.
कुठे?
ती काढून फेकायला लागली त्याला ही असून.
त्यांना माहित.
तू थांबते आई पशी.
त्यांना पाहिलं का? हे असले हे असले पाहिले का रडके फुडके
हे अवगुण आहे, अवगुण येते, येड्याची जत्रा आहे. हे काय, हे काय इथं बाजूला पण आहे मम्मी, इथं बाजूला पण आहे.
मेंटल ना,
हम्म
दोन दोन मेंटल आमच्याच घरात आल्यात. हा, दोन दोन मेंटल आमच्याच घरात आल्यात.
ती ओळखत नाही मला स्टोल बांधलं.
हे कोण आहे?
ती माझ्याकच बघशी.
हम्म.
हे कोण आहे? हे कोण आहे?
नो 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 नो, हे आतंकवादी आहे, हे आतंकवादी हा.
ती मला स्टोल बांधल्यावर नाही ओळखत.
नाही
नाही.
हो ना, तिला नाव,
नाही नाही हा नाही. हे बघ आता चिठी टाकली. हं, कसे बघ की.
तिला यायचं नाही आता.
आणू ना जाते, आणू आणू तू जाते.
तिला वाटलं तू चालली बाहेर, त्यामुळे तिला वाटलं तुम्ही चालले बाहेर. ती शांत शांत आहे का, ती झोप नाही झाली.
झोपन ती आता गाडीवर.
रडली की फटके, रडली की फटके. चल
तुमचा डबा मला घ्यावा लागतो.
डिक्कीत टाक ना, चावी कुठे
काय राहिले का बघ.
तिथं चावी आहे, गाडीची चावी घ्या.
कुठे ठेवले?
मोबाईल चावी.
त्याच्यावर का आता त्याच्यावर माझा मोबाईल कुठे
तुझा मोबाईल माझ्या खिशात आहे.
आहे का?
माझा चार्जर सगळे वांदे झाले असते, सगळे सगळे विसर, पण माझं चार्जर नको विसरू.
मी ते चार्जर नसेल आणलं.
पप्पाला उठवायचं ना.
चार्जर राहिलं, कवर राहिलं मोबाईलचं, टोपी राहिली अनुची.
बघ बाबा आवाज आहे का
पप्पा, ओ पप्पा,
बाबाला पापी दिला
बाई, पप्पा बाबाला राहिले की.
पप्पा जाऊ का? चाललोय.
नाश्ता केला का?
हा
जरा पापी घ्या की ना पोरीची.
उठा.
हे तू पट्ट्या बघ ना.
कसं पटत?
किती तरी
आता थोडा वेळ दुकान ते तुम्ही सारखं झोपत आहे म्हणून.
का?
हॅलो
अ लोड्या, तुझ्या बाबाकडे थांब.
हॅलो हॅलो
चल.
हॅलो, काय ग? नाही ग, आत्ता शिक आत्ता शिक निघलो.
ए, हा चार्जर कुणाचा आहे? म्हणू चार्जर घेतला का?
हा घेतला नेऊन
कुणाचा आहे?
तो तन्मयचा असून तन्मयचा.
काय ग?
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल, व्हिडिओ व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ
अगं नूडल्स नाही का, आधी उकळून घे
आणि
आणि
कॉल कर,
पटकन टाकून द्या खाली.
टमॅटो सॉस ते आहे का? हा, शिमला मिरची, टमॅटो आणि मिरच्या आहे ना, मिरच्या अशा उभ्या चिर, त्याचे दोन भाग कर, एका मिरचीचे चार भाग कर.
व्हिडिओ कॉल कर. इथे इथे व्हिडिओ कॉल कर आणि पाठव तिथं.
हा बरं जाऊ दे, मग थोडंसं लाल तिखट टाक आणि आपण जसं भाजी करतो का सगळं तसं कर, त्याच्यामध्ये सॉस टाक आणि ते ते उकळून घेतलं ना, ते उकळून घे, त्याला चाळून घे आणि मग नंतर ते पूर्ण फ्राय कर आणि त्याच्या मग नंतर वरतून कोथिंबीर टाक.
बाबा मर मर मर
हा ठेव.
मर मर. Good morning, good morning, good morning.
<laughs> चल.
चल ना, उशीर झाला बे.
अगं बाई, लगेच झप घेतोय ग.
हॉस्टेलमध्ये लागली आता मग
ते तुला ओळखे ना म्हणून नाही ते जप घेते मला वाटतं.
<laughs> ते स्टोल बांधलं नाही ओळखत मला ती.
नेहा कुठे? नेहा, नेहा, नेहा कुठे?
हम्म.